शेतकरी बांधवांनो, बघू शकता हे जो प्लॉट दिसतोय तर ह्याच्या आधी ह्या इथं जर बघितलं तर हे काहीच वेचलेलं नाही आहे. म्हणजे इथं काय अर्थ आहे तर याचा ज्वारी जी आहे ती इथं पेरलेली आणि ज्वारीचे धसकटं इथं दिसत आहेत, वेचायचे राहिलेत. पण तिथं जर पुढं जर पाहिलं आपण तर ज्वारीचं रान सगळं स्वच्छ एकदम केलेलं आहे. ज्वारीचे एवढे मोठे सगळे जे काही अवशेष आहेत तर ते संबंधित शेतकरी महोदयांनी महिलांच्या माध्यमातून म्हणजे महिला रोजगार लावून जे आहे ते सगळे वेचलेत आणि वेचून काय करलेत तर ते जाळ आलेले आहेत. बघा, आपण जर पाहिलं असेल तर <clears throat> हुमणीचा आउटब्रेक होतोय. तर ही हुमणी का झाली? तर हुमणीच्या बाबतीत हुमणी ही तुम्ही जर बघितलं असेल जास्त करून उकंड्यावर सापडते. म्हणजे उकंड्यामध्ये काय करत असते तर हे जे काही वेस्ट मटेरियल आहे निसर्गामध्ये जी काही कीटक दिलेले आहेत, काही मित्र कीटक आहेत, काही शत्रू कीटक आहेत, तर त्याचं प्रत्येकाचं एक वेगळं तिथं जे आहे ते कारण आहे ते त्याचं असण्याचं. तर आता ही हुमणी काय करत होती आधी, तर हे जे अवशेष आहेत हे जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये असताना ह्या अवशेषांना जे आहे ते खायचं काम ती हुमणी करत होती. पण आता हे अवशेषच आपण जाळलेले अशा पद्धतीनं. आता ह्या रानामध्ये जर हुमणीचं अंडे दिले, त्याच्या जे काही आळ्या बारीक बाहेर निघाल्या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून पुढं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, तर ते काय खाणार आहेत? तर ते डायरेक्ट आपल्या पिकाच्या मुख्य पीक जे आहे त्याच्या मुळ्या जे आहे ते कुरतडायला जाणार आहेत. आणि दुसरा विषय, आता आपल्याकडं शेणखत उपलब्ध नाही आहे किंवा भरखतं जे आहे ते आपण करत नाही, हिरवळीचे खतं आपण घेऊ शकत नाही आणि ते पण आपण करत नाही आणि हे सुद्धा पिकांचे उर्वरित अवशेष अशा पद्धतीने जाळून टाकतो. तर ह्याचे निश्चित वाईट परिणाम जे आहेत ते आपल्या शेतीवर होत आहेत. दुसरा विषय, ह्याच्यामुळं जी काही सेंद्रिय कर्ब आपल्याला वाढीस चालना मिळणार होती किंवा ह्याचं कुजल्याच्या नंतर जे काही खत तयार होणार होतं तर ते सुद्धा इथं जे आहे ते हे शेत त्याला मुकलं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळं जे आहे ते उत्पादन खर्च आपला वाढतोय. हे सगळे वेचणीसाठी लागलेले मजूर, पुन्हा ते जाळायला लागणारे मजूर, पुन्हा इथं जी काही त्या जिथं आता हे सगळं जळालेलं आहे तिथं जी काही कृषी परिसंस्था आहे, कृषी परिसंस्था म्हणजे काय, सॉईल मायक्रोफ्लोरा आणि मायक्रोफाउना, म्हणजे तिथले जे काही सूक्ष्मजीव आहेत, जीवजंतू आहेत जे उपयुक्त आहेत, चांगल्या काही उपयुक्त बुरशीसुद्धा तिथं आहेत. आणि मग हे अति हाय टेम्परेचर जे काही हे जाळत आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते उपयुक्त जीवाणूसुद्धा जे आहे ते इथं नष्ट होतात. आणि म्हणून जे आहे ते आपण हे अवशेष जे आहे ते जाळले नाही पाहिजे. ही जी आहे ते गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. अन्यथा हे नाही केलं तर मग हुमणीसारखी जी काही कीड आपल्याकडे अजिबात नव्हती, तर आता मागे आंबेजोगाई तालुक्यामध्ये काही ठिकाणी तळणी साईडला तिकडं अख्खेच्या अख्खे प्लॉट गेले किंवा काही इकडं केजमध्ये सुद्धा डाकेफळच्या अलीकडं तिथं पुन्हा आनंदगाव सारणीला तर तिथं आउटब्रेक बऱ्यापैकी झालेला होता. याच्यामध्ये भावठाण्याच्या बाजूला राजेवाडी गाव आहे, तिथंसुद्धा हा आउटब्रेक झालेला. तर ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ते ह्याच्यामध्ये आहेत. ह्या चुकीच्या प्रॅक्टिसेस आपण करतोय. आता बघा इथं सगळा धूर वाढलेला आहे, हे सगळं धुरळा झालेला आहे. तर हे वातावरणामध्ये म्हणजे पर्यावरणाचं सुद्धा जे आहे त्याच्यामध्ये नुकसान होत आहे. वृद्ध लोकांना जे आहे ते ह्याचा निश्चित ह्या धुराचा त्रास होतो. तर ह्या चुकीच्या प्रॅक्टिसेस आपण केल्या नाही पाहिजे.